अर्जुन दे बरं भाऊजवळ ते काय म्हणते ते फाईल दे भाऊजवळ आणि बिल भरून देतीन भाऊ, दे बरं फाईल.
भरतो ना आई, मीच भरतो बिल.
नाही अर्जुन मॅट आहे का तू? तू काय भरतो बिल? पहिली डिलिव्हरी मायच्या घरी राहते, भरतीन भाऊ. नाही जी भाऊ, बरोबर बोलली ना मी?
हो बरोबर बोलली बाई तू. येईन बाई, आणा द्या ते फाईल. जवाई बुवा द्या फाईल, भरून देतो बिल. तसं किती आलं बिल? बिल किती निघलं? भरतो ना मामाजी, मीच भरतो. 38,000 द्यावा लागते, देऊन देतो ना मी, मीच भरतो. राहू द्या, तुम्ही तकलीफ नका घेऊ, मीच भरून टाकतो.
अर्जुन भरतो म्हणतात ना ते, भरू दे त्याले, देऊन दे फाईल. आणि किती भरायला लागते तर भरू दे. पहिलं यायला त्याच्या इकडे राहते पहिलं, दुसरं लागन तर मग आपण करू, आपण भरू बिल दुसऱ्या वेळेस.
आई मी कसा म्हणतो, पोरगी आपल्या कुडाची, आपल्या घरची, आपल्या परिवाराची, आणि ते कायले बिल भरती? आपलीच आहे ना. काही झालं तरी त्याच्या घरी राहणार आहे का आपली माई पोरगी? त्याच्या घरी राहीन काय? मायाच घरी राहीन. माई बायको आहे, माई पोरगी आहे, मी बिल भरून. नाही जवाई बुवा, तसं नसते, आमची बी नातीन होय, माई पोरगी, मा पोरीची पोरगी, मी बिल भरतो, भरतो मी बिल. आणा द्या, द्या फाईल द्या, मी भरून 38,000 आहे ना, भरून देतो मी. आणा द्या. बरोबर म्हणते तुमची आई का पहिलं पहिलं माय बापाच्या घरी राहते म्हणते, तर आणा द्या फाईल, भरून देतो मी पुरा.
नाही का भाऊ, समजत नाही आता त्या पोराबर आले. आणि जर तुम्ही तिला पहिले डिलिव्हरीला नेलं असतं तर काय आम्ही पैसा दिला असता? तुम्हीच लावला असता ना? हो बाई, आम्हीच लावला असता. मग समजा बाबा तुमच्या जवळ आले, मीच देतो म्हणते.
जवळ बुवा आणा द्या फाईल, भरून देतो मी. नाही मामाजी, मीच भरतो. आणि असं करा मग, अर्ध तुम्ही भरा, अर्ध मी भरतो, दोन्ही पार्टी अर्ध अर्ध. नातीन तुमची, पोरगी माई, अर्ध अर्ध भरू आपण, मग तर चालेल ना मामाजी? आई कसं म्हणतो, बरोबरच आहे ना? अर्ध मी भरतो, अर्ध ते भरते.
हो भर, लय तुला शोक आहे पैसे काढायचा उकडत, भर भरून टाक, अर्ध तू दे, अर्ध ते देते दे.
चला मग मामाजी, भरून देऊ अर्ध अर्ध. हो चला जवळ बुवा. न हो मी काय म्हणतो, बोला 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 मामाजी. तो मी काय म्हणतो जवळ बुवा, का आता इथून दवाखान्यातून डायरेक्ट आपल्या तिथंच नेऊ म्हणतो, आमच्या घरी आनंदपूरले, आपल्या घरी आनंदपूरले तिथंच ठेवतो मग 3 महिने. मग 3 महिन्याच्या नंतर तुम्ही येऊन जा आणि घेऊन जा. जा कसं इथून डायरेक्ट आता घेऊन जातो आम्ही आनंदपूरले, गाडी मी सोबतच आणली आहे.
हो घेऊन जा ना, घेऊन जा इथून डायरेक्ट तिथं तुमच्या घरी आनंदपूरला घेऊन जा, चांगली सोय करा, खाऊ पिऊ घाला. आणि मग 3 महिन्यानंतर येतेच मग अर्जुन घेवाले, ना तर तुम्ही आणून दे जा. हो मी तेच म्हणत होती बाई, इथून आम्ही डायरेक्ट घेऊन जातो. तशी मी आता 28 तारखेला येणारच होती आणि घेऊन जाणारच होते तिले, तर ते पहिलेच होऊन गेली डिलिव्हरी. तर आता डिलिव्हरी झाली इथं तर नेता आलं नाही, तर मग आता सुट्टी झाली डायरेक्ट तिथंच घेऊन जातो मी म्हणणारच होती.
काय म्हणता मग जवळ बुवा, चालन का नाही? मी असा म्हणतो मामाजी का मा घरी बी स्वागत झालं पाहिजे मा पोरीचं. कन्यारत्न मला प्राप्त झाला तर स्वागत तर जमते मा पोरीचं मा घरी, तर मीच नेतो म्हणतो मा घरी, मग तुम्ही उद्या घेऊन जा जा. काय ले जवळ बुवा, आता तुम्ही तुमच्या घरी नेता, मग तिथून तिकडे नेऊ. मी गाडी सांगितली आहे, डायरेक्ट इथून सुट्टी झाली का गाडीत बसून आनंदपूरले, मग तुम्हाला स्वागत करायचंच आहे तर 3 महिन्याच्या बाद तुम्ही घेऊन या इथं, तेव्हा तुम्ही स्वागत करजा, जंगी स्वागत करजा, मस्त पार्टी देता धमधडाक्यानं.
अर्जुन जमते, असंच जमते, इथून आता डायरेक्ट तिथंच जाऊ दे, इथून नेणं तिथून नेणं तिथून नेणं असं करू नको, लेकरू लहान आहे. जाऊ दे इथून, मग आपण 3 महिन्याच्या बाद धूमधडाक्यानं करू मस्त, पुरा यवतमाळ पुरा आनंद पूर्ण पुरा विदर्भ बोलवू. हं.
चालन मग तसं करू.
चला मग मामाजी, भरून टाकू अर्ध अर्ध बिल. हो चला चला जवाई बुवा, देऊ भरून.
गाडी घरपर्यंत आहे ना? नाही तर बस तिथपर्यंत न्यान, अजून दुसऱ्या गाडीत न्यान. घरपर्यंत जाऊ द्या पूर्ण गाडी एकदम डायरेक्ट. काय म्हणतो भाऊ?
अरे काही फिकर नको करू बाई, घरपर्यंत आपल्या दरवाजापर्यंत गाडी आहे इथून तर.
हो तेच म्हणलं बा, नाही तर लेकरू लहान आहे, हवा पाणी सहन होत नाही लहान लेकराले. आता तर ते बाहेर आलो हो, म्हणून म्हणतो सांभाळून न्या जरासं. आणि तिथंही सांभाळ जा जरासं बाई, लक्ष दे जा तिच्या मालिशवर, खाण्यापिण्यावर, टाईमशीर खाणं दे जा तिले, तेव्हा ते त्रास नाही देईन, अंग भरण पोरगी. हो आणि मालिश घुट्टी गिट्टी 5 दिवसानंतर, 5 तर झालेच म्हणा इथंच, 12 दिवसानंतर घुट्टी चालू कर जा. बदाम जायफळ अजून खारीक याची घुट्टी चालू कर जा तिले. रोज सकाळी संध्याकाळ घुट्टी दे जा. आणि मालिश सकाळी दुपारी संध्याकाळी 3 वेळा मालिश, आणि रोज आंघोळ घालायची, पावडर लावून देवाचं. हो हो बाई, येईन बाई, करतो ना, करतो मी, पुरी व्यवस्था करतो मी, खाणं पिणं घुट्टी सारं सारं. हो तेच म्हणलं बा, मग 3 महिन्यानं आणून देजा मग. 3 महिने झाले का? हो आणून देतो, नाही तर मग बुवाला पाठवून देजा, बुवा येऊन जाईन ना घेऊन जाईन. हो पाहू ना तसं जमते, जसं जमन त्याची सुट्टी पडन तर येईन तो, नाही तर मग आणून बी देजा.
काही हरकत नाही, काही हरकत नाही बाई, आणून देऊ. पाहिजा मामीजी, लक्ष द्याजा थोडंसं. थोडंसं नाही, जास्तच लक्ष द्याजा. घरातल्या कामात नको राहायजा, पहिले मनीषावर ना बाळावर लक्ष द्याजा.
हो जवाई बुवा, देतो ना लक्ष.
तसा मी फोन करतच राहतो म्हणा, करतच राहीन मी, तसं काही टेन्शन नाही. भेटायला येऊनच जाईन मी, एक महिना झाला, 15 दिवस झाले का मी भेटायला येऊनच जाईन.
हो ये जा ना बुवा, ये जा ना भेटायला.
बरं चाल मग मनीषा, जा आणि राजो बरोबर फोन करत जाजो.
हो ठीक आहे, करन ना मी फोन करत जाईन, तुम्ही पण करा. टेन्शन नाही, काही काळजी नाही, मी व्यवस्थित राहते मी. चल बरं मनीषा, बस बरं, बस गाडीत उभी उभी राहू नको, ऊन तपून राहिली, हवा येते, लेकराचे तोंड उघडं करून उभी आहे. बस गाडीत पटकन जा पटकन.
भाऊ बाई, भाऊ नाही आले?
हो केलता मी त्याले फोन केलता, तर ते नागपूरले गेले, वावरात होते, येणार होते घरी, तर तिकूनच्या तिकून ते नागपूरले चालले गेले. वटाणा पेरला आम्ही, तर वटाण्याचा भाव विचारायला गेले, तर म्हणून काही त्याचं येणं झालं नाही. तर येतील ना ते, ते येतील तेव्हा मी आनंदपूरले धाडून देईन त्याले. हो
हो धाडून दे जा, आनंदपूरले आले का धाडून दे जा. हो चला मग निघतो.
निघतो बाई मग, आणि पोचलो का करतो मग फोन तुम्हाला. हो करा करा. मग काय बारसं करा काय 12 दिवसानं? हो करू ना, बारसं करू ना, ये जा ना, तुम्हाला बोलावून ना, ये जा जवाई बुवा तुम्ही अन भाऊ बी, मी बोलावून तुम्हाला, तर ये जा, बारसं करू ना, मस्त बारसं करू ना आनंदपुरात. हो येऊ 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 ना, आम्ही येऊ, आम्ही मग करू, आम्ही 3 महिन्याच्या बाद 6 महिन्यावर करू आम्ही मस्त जंगी बारसं. हां तुमच्या घरी तुम्ही करून टाकजा. हो हो मी करतो, मी चांगला धुमधडाक्यानंच करतो म्हणा, तसं काही नाही, तुम्ही कर जा. हो ठीक आहे मग. चाल बरं बाई मनीषा, बस गाडीत पटकन. हो आई बसते.
गौरी, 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 काय करून राहिली एवढ्या वेळची? दोन चार आवाज मारलो, अजून नाही आली बाहेर.
गोल्या, काऊन रे, काय झालं? काऊन तिला आवाज देऊन राहिला आणि कुठं गेली ते?
आई पाय ना, घरातच आहे ना ते, बाहेर कुठं नाही गेली, घरीच आहे ते. पण तिला आवाज नाही जाऊन राहिला. चार डाव आवाज मारलो मी.
असन न तिकडे बसली असन, तिच्या कमऱ्यात, तुमच्या कमऱ्यात बसली असन, तिकडे नाही जात आवाज. दरवाजा लावला असन तर अंदर जाय, काय काम आहे तर. इथूनच कायले बोंबलून राहिला.
आई मध्ये टाइम नाही अंदर जाईपर्यंत. मी जरासा गावात आलो होतो तर चाल म्हटलं, गावात आलोच आहे तर घरून चहा पिऊन जातो म्हटलं, तर म्हणून तिला आवाज मारून राहिलो, ते इथे येऊन नाही राहिली. काय करून राहिली तर?
असन अंदर असन ते बसली, झोपली गिपली असन नाही तर. बस तू, मी बनवतो चहा.
आई तू बस, मी म्हणतो गौरीले चहा बनवून ते, तू बस.
ते बनवतो ना, मी बनवतो ना चहा, बस ना तू. कायले जिदी पेटत तर बोंबलून राहिला फालतूचा. बनवतो ना मी चहा, जराशी झोपली असन तर झोपू दे.
आई झोपली नसन ते, मोबाईल पाहत असन, कानात लावून बसली असन, मग कसा आवाज जाईन तिले?
काऊन बोलायची आई, काय झालं?
हा पावला देव मुले, कुठं गेलती? किती आवाज देऊन राहिलो तुले?
मी बसली होती, तुम्ही काय आवाज देऊन राहिले मला? आणि तुम्ही एवढ्या लवकर कसे काय आले आज? झाली का सुट्टी?
आलो होतो मी, जरासं काम होतं गावात आलो होतो, तर म्हटलं घरीच जाऊन चहाच पिऊन जातो म्हटलं. आता तू काय करत होती अंदर, झोपली होती काय?
नाही, झोपली नव्हती, कानात माझ्या इयरबड्स होते म्हणून आवाज नाही आला असेल मला.
पाय आई, म्हणून मी हिच्या कानात असन म्हणून घातलेले, म्हणून हिला आवाज जात नाही. बोल आता काय बोलतो तो.
काय बोलू मी? तर तू नाही घालत का कानात? तो इथं मोबाईल पाहतो तर तिले काय बोलू मी? घालू दे, घाल, कामधंदे करूनच घालते ना.
आई तू फक्त सुनीचा भाग घेतो, पोराच्या इकून नाही बोलत. सुनच तुले भाकर देईन म्हातारपणी.
नाही रे, तसं नाही, तूही देशील तेही देईन, दोघंही दे. आणि तुमच्या दोघाशिवाय मला हाय कोण? दोघंही दे जा.
नाही, मी देईनच नाही आई, तू सुनच देईन तुले. तू कधी बी तिच्या चिकून बोलतो, माईकून बोलत नाही. मी बाबाले देईन मी.
हो देईन मी आईले, मीच पाहिन आईले म्हातारपणी, आईच्या म्हातारपणी. तुम्ही नको पाहिजे, मीच पाहिन, बाबाले पाहिन मीच. मग काय म्हणणं आहे तुमचं?
काही नाही बा, पाय लागतो तू या. चहा बनव एक कप, दोन कप बनव, आई बी आहे. तीन कप बनव, तू बी पेजो.
हो बनवतो ना, बसा ना. हात पाय धुतले?
हो धुतलो मी, हातपाय धुतलो न तुला आवाज देऊन राहिलो होतो. काय म्हटलं अंदर येऊ अजून, बनव चहा जाय.
हो बनवतो. आई आठवण आली मले, मनीषा बाईले सुट्टी झाली वाटते आज. म्या मोबाईल मध्ये ते त्याच्या इंस्टाग्राम मध्ये पाहिली रील, डिस्चार्ज झाला असं, आणि त्यानं स्टेटस बी टाकलं व्हॉट्सअप मध्ये, today is discharge, my today is discharge असं. सुट्टी झाली वाटते आज त्याले, तर मग इकडे येऊन राहिला इथे, वे टू यवतमाळ टू आनंदपूर असं आहे स्टेटस, तर इकडे येऊन राहिले ते बाळाला घेऊन. अमाय हो काय हो, पाय कमा म्हणूनच तरी मी कमलाले का उद्या येत होते, आजच येऊन राहिली काय? पाय आता स्वागताची तयारी करायला लागन व गौरी, मग आता पोरीचा स्वागत करायला लागन ना तिच्या घरामध्ये. होय, त्याच्या घरी तर कोणीच नाही, आपणच स्वागत करू मग. तर मग हो, तू बनव चहा, दे त्याला गोल्याले, मी जातो ते गंगाले, पार्वतीले, बिमला ताईले गी सांगून देतो मी. हां, आम्ही मिळू, आम्ही आम्ही करून घेतो मग ते स्वागताची तयारी. तू चहा बनवून पा द्याले गोल्याले. बरं ठीक आहे आई, मग मी बनवतो चहा. चल बाई आरू, अजून एक येते आपल्या गावात कन्यारत्न. हा, स्वागत करू चला. हो चल. महाराज आसन ग्रहण कीजिए, चाय बना के लाती हूँ.
जाण बा, बनवून बा, बनवून चहा. मजाक मग करजो, जावाचं याय मले, मग अंधार पडते. नाही तर एक दिन उलट्या हातात तिथं सीधी साहेबा घरात जाशील, चहा बनवून आणशील, जास्त मजाक करशील तर.
देऊन पा बरं उलट्या हाताची, बांद्र्यावानाचे हो.
थांब तू आता, पळतो कुठं? बांद्र्या म्हणतो मले, बांद्री.
हो बसा बसा, आणतो चहा बनवून, जास्त हुशारा नको करा.
हा बिन तो बायको डोक्यावरच बसते, लाड केला का?
आता नळाचं कनेक्शन घेऊन घेवा पार्वती, घरीच घरीच नळ आला का भरून ठेवा इथं आल्यापेक्षा. हो बापा, म्हणून तर राहिली पिंकीच्या बाबाले, करा कागदपत्र कनेक्शन घरी घेऊन घ्या. करतो करतो करते बापा, आता होईन ते, आता नवीन सालातच होईन आता. हो ना, घरी पाणी आलं का आराम होते आपल्याला तेवढाच. ते किती टाइम जाते, दोन दोन घागरे दोन दोन घागरे नेत राहतं पाणी. काय करू आता, नेवाच लागते. आता कनेक्शन घेतोच आता म्हणते ते, घेतोच म्हणते. हो माय, इथंच आहे का हो दोघी जणी? गंगा, तुझ्या घरी पाणी नाही येत काय? येते ना मा घरी आहे ना कनेक्शन, नळ आहे ना मा घरी. काऊन नाही, तू नळावर आहे उभी आहे म्हणून म्हणतो. हा, तिकून जात होती ते पार्वती दिसली तर आली तिच्याजवळ, तिले सांगून राहिली तू घेऊन घे म्हणतो नळाचं कनेक्शन घरीच इथं आल्यापेक्षा. हो ना पार्वती, घेऊन घे घरीच. हो घेतो ना आता, नवीन साल लागलं का आता 4-5 दिवस घेतोच हो कागदपत्र करून. तू शांताबाई वावरात नाही गेली? गेलती ना, वावरातूनच तर आली घरी. घरी आली तर गोल्या होता घरी, गौरीला आवाज देऊन राहिला होता, ते काही ऐकत नव्हती. मग वा झाला का झगडा, मारामारी केली का मग दोघांना? नाही वा, मारामारी काय नाही, मारामारी नाही करत आजकालचे लेकरं. ते पहिले होतं मारमारे बायकोले थोड्याशासाठी, आता नाही तसं मारत गिरत नाही. असाच आवाज देऊन राहिला होता, चहा बनव चहा बनव, तेवढ्यात मी आली, काऊन रे म्हटलं, तर मग ते आली गौरी, तर मग कानात लावून होतं वाटते तिच्या, म्हणून ऐकू नाही गेलं. हो ते मोठं आहे, कानात लावलं असलं म्हणजे त्याला ऐकूच नाही येत. मग मग काय झालं? मग काय, मग काही नाही. गौरी सांगे बा मग का व्हॉट्सॲप स्टेटस इंस्टाग्राममध्ये मनीषानं टाकलं म्हणे वे टू यवतमाळ टू आनंदपूर, तर येऊन राहिले वाटते ते. कमलानं फोनही नाही केला आपल्याला का स्वागताची तयारी करा का काही म्हणून. अमाय हो काय, येऊन राहिले काय? मग तर फोन तर करायला पाहिजे होता बैचंदीनं. अशी आहे. अमाय हो ना, उद्या म्हणे ना तू शांताबाई तूच तर म्हणे उद्या येजो म्हणे, मग आजच निघली काय? काय माहीत बापा.
नाही तर होऊ शकते लवकर सुट्टी झाली तर चल आता आनंदपूरलेच जाऊ डायरेक्ट म्हणून येत असून. तरी इंदिरानं म्हणलंच फोन कर फोन कर, आपण स्वतःहून केला तेव्हा ते बोलली कमला, तिला नाही करता येत का फोन? आपल्याला जाय काय गरज? हो शांताबाई? आता काय करतो, आता गरज तिलाही नाही ना आपल्यालाही नाही. मग राहू दे, काही स्वागत नाही ना फागत नाही, काही नाही करा, जाऊ दे, येऊ दे, येऊ नाही येऊ, तिचं घर तिची नाती, आपल्याला काय सुतुकाला एवढं मोठं. जा चुपचाप आपल्या आपल्या घरी राहा. नाही व गंगा, आता म्हटलं ना आपण स्वागत करू, जंगी स्वागत करू तर कराच लागन एक वेळा, काय बार बार करू, करून घेऊ. आपण तिने फोन तर करायला पाहिजे होता का आम्ही निघालो म्हणून. अमाय हो, काय होय हो बापा? अहो फोन होय ना व, फोन आला त्याले भेट काय होय करून, मोबाईल मध्ये वाजलं ते नाही समजत का तुला? वा रे वा शांताबाई, काय रिंगटोन लावली व, भेवा जोगतीच काहीतरी. थांब उचलू दे कोणाचा होय तर. उचल बापा उचल. हॅलो, हा हॅलो शांताबाई, मी कमला बोलून राहिली. हा बोल ना, बोल बोल. कोणता नंबर वय कोणाचा होय? अहो यायचा होय ना सरपंच भाऊचा, तुमच्या आल्या ओळखतही नाही काय त्याचा नंबर? अमाय पाय, कधी सरपंच भाऊले फोन केला नाही म्या, ते ना कधी मान फोनवर फोन केला नाही तर म्या ओळखलाच नाही नंबर, म्हणलं कोणाचा नंबर होय. हा बोल ना, बोल बोल, काय म्हणतो? तर हो मी म्हणतो का पाय आम्ही निघालो, आम्ही यवतमाळवरून निघालो, अर्धा घंटा झाला निघाल्यावर, तर काय करायचं आहे करून ठेवा. हो बरं झालं सांगितलं तर, अर्धा घंटा झाला म्हणजे आता अजून 2 घंटे लागते गावात पोहोचायला नाही? हो समजून घे, 2 घंटे लागतीनच. बरं ठीक आहे. मग घराची चाबी घे आहे का? बस आहे ना, आहे ते झाड आहे की नाही, झाडाची कुंडी त्याच्या खाली आहे, दाबून ठेवली आहे, पाहून घेजो आणि घेऊन घेजो. हां आणि मग करा कसं कसं काय काय करतात, आम्ही पोचतोच मग. बरं मग काही हरकत नाही, करतो आम्ही मस्त स्वागताची तयारी करतो. हो उद्या येणार होती काय ना, आजच कशी काय आले येऊन निघले? आता सुट्टी लवकर दिली ना मॅडमनं, त्या डॉक्टरीनं सुट्टी दिली तर मग काय बसू म्हटलं, हां तिथं जाऊन बी, म्हणून निघून गेलो मग, उबेर केली तर उबेरनंच येऊन गेलो, येऊन राहिलो. चांगलं केलं बरं. हो उद्याचं काय अजून? बरं या मग, पाहतो आम्ही करून ठेवतो. हो चल मग ठेवतो. हो ठेव ठेव. घे व गंगा, फोन नाही आला, फोन नाही आला, घे आला तिचा फोन. आता आता काय करतो? आता काय करायचं, आता करा आता स्वागताची तयारी. काय काय लागन, काय लागन आता? तिचं घर चाबी आहे म्हणते तिथं झाडाखाली कुंडी खाली, घर उघडू, घराची साफसफाई करून घेऊ थोडीशी, आणि फुलं गिलं घेऊन येऊ, आरतीचं ताट आणि जरासं ढोल ढोलकी आणि जरासे गाणे पाणी झालं, जरासं समोर समोर नाचून घेऊ, जमते मग. मग फुलहार गी आणायला जावं लागन आपल्याला. मग आता 2 घंट्यात येते काय तर मग होईन का? मग असं करा, दोघी तिघी सफाई करा आणि दोघी आपण तिकडे फुलं गिला आणायला चाल, आणि तिकडूनच मग ढोलावाले सांगून देऊ, आणि गाण्याला तर आहेच आपले मोबाईल नाही. कायले जाता हो तुम्ही आता अजून दोघी?
इंदिरा तर गेली आहे ठेल्यावर, तिलेच बोलावणं घेऊन. तेच तर म्हणे मार, तिलेच तर आठवण आली होती काय. कर कमलाले फोन, कर कमलाले फोन, सांग ना आता तिले फोन करून, कमलाची नातीन येऊन राहिली, स्वागत करायला ये म्हणून. तर ते ढोलवाले बोलावून घे म्हणा, संगत घेऊन ये 4-5 जण, 6 जण, तीन इकून तीन इकून, आणि फुलं गिलं बी बोलावून घे तिच्याच हातानं. कसं? हो पार्वती, जमते तसं जमते गड्या. हो शांताबाई, पार्वती म्हणते बरोबर आहे ना. कर मग इंदिराले फोन, बोलावून घे घेऊन. हं? हो तसं करतो मग, आपला टाइम वाचन. तर थोडीशी खीर गीर बनवून घेऊ गोड तोंड करासाठी, नाही तर कायले खीर बनवत बसतो हो. इंदिराच्या हातीचं मिठाई बनवून घे ना, त्यांनाच गोड तोंड करून घेऊ. हो हो, तशीच म्हणत होती मी. घे कर मग इंदिराले फोन कर, पटकन बोलाव तिले, तिले बी ग्राहक राहीन तर अजून टाइम लागन. हो बोलावतो. हॅलो, काय म्हणतो शांता, कायच्यासाठी फोन केली बापा? हा तर इंदिरा, कस्टमर गी आहे का, ग्राहक आहे का त्या दुकानावर? नाही काऊन? आताच खाली झालं, आता आता येते ना, आता अजून 5 वाजतापासून होईन आता चालू. काऊन? नाही मी म्हणतो का पाय कमलाचा फोन आला होता आताच मा फोनवर, तर कमला म्हणते का ते येऊन राहिली पोरगी नातीन घेऊन येऊन राहिली ते, तर स्वागत करायचं आहे आपल्याला तिच्या पोरीचं नातींचं. हो करू करू ना करू, चांगलं जंगी स्वागत करू. मग काही निघली का ते तिथून यवतमाळवरून? हो निघली म्हणते, आता झाला अर्धा पाऊण तास झाला निघली तर. असं असं निघले का ते, मग 2 तासात पोचते मग आपल्या आनंदपुरात. मग मी बी करू का ठेला बंद, निघू काय आम्ही बी दोघे नंदा भावजाया? हा हो मी तशीच म्हणतो, तुम्ही बी येऊन जा. आणि पाय इंदिरा, मी काय म्हणतो का, हा हा म्हण म्हण काय म्हणतो? मी काय म्हणतो का येता येता तू फुलं लय मोठे फुलं घेऊन येजो आणि फुलाच्या पाकळ्या घेऊन येजो, काही गुलाबाच्या पाकळ्या, शेवंतीच्या पाकळ्या, अजून आपलं ते झेंडूच्या फुलाच्या पाकळ्या, काही अख्खे अख्खे सैगे सैगे फुलं, हे सगळं तू घेऊन येजो येता येता. काही हरकत नाही, घेऊन येतो मी. हो हो, आणि अजून वाजवणारे घेऊन येजो 6 जण, 6 जण ते ढमढम ढमढम वाजवणारे. हा हो हो घेऊन येतो ना, 6 मांग मांग ना ते घेऊन येतो वाजवणारे. हो पुंगी आणि ढोलकं नाही? हो तसंच 6 जण घेऊन ये, मग एवढं घेऊन ये, तू करून घे. आम्ही आता तिच्या घराची साफसफाई, पाणी गिनी शिपतो अंगणामध्ये. हो शिप शिप. हो आणि गोड मध्ये तर गोड तोंड करायला त्याच्यात काय घेऊन येऊ? अमाय हो ते सांगतच राहिलं, मिठाई मिठाई घेऊन ये, चांगले 4-5 डब्बे मिठाई घेऊन ये मिठाईचे. हो बरं बरं घेऊन येतो फुलं आणि वाजवणारे 6 जण आणि मिठाई आणतो आणतो. हो लवकर ये, त्याच्या येवाच्या पहिले तू सगळं घेऊन ये, मग जशी पोरगी आली तसं ते वाजवणार सुरू मस्त. हो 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 पोचतो, आत्ता बंद करतो ठेला आणि बातच येतो विचारपूस करून. हो ये मग. हो ठेव मग तू फोन, तर येतो मग. हो ठेवतो ठेवतो.
रमा चल बरं, कर ठेला बंद आपला, काय वाचलं ते भरभर कर आणि चल पटकन. हो मग कमलाबाईची नाती नेऊन राहिली वाटते नाही? हो कमलाची नातीन इथं येऊन राहिली. आता तिच्या घरी कोणी आहे नाही बिचारीच्या स्वागत करायला. हा दोघही जण गेले असं ना आणाले, तर आपणच आहो का नाही परिवारासारखं गावातले, तर आपणच करून टाकू स्वागत. चल मग कर पटकन बंद, फुलंही घेवायला टाइम लागन, मग ते सहा जण वाजवणारे सांग म्हणते ते, अजून मिठाई घ्यावा लागन. हो बाई ठीक, आणि एखादा ड्रेस बी घेऊन घेऊ, नवा नवा ड्रेस घालून देऊ आल्याबरोबर नाही? हो घेऊन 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 घेऊ, नाही तर चालते, नवा ड्रेस नाही घातला तरी चालते, ते बारशामध्ये घेऊन जाऊ ना. आता काय ले घडी घडी खर्च, बारशामध्ये नेऊ ते, आता जेवढं सांगलं तेवढंच करा नाही का? बरं तसं मग तसं करू, चला मग करतो मी पोटो पोटो बंद, तुम्ही ते भरभर करा. हो मी भरभर करतो, चल पटकन, नाही तर ग्राहक येईन तर अजून आपल्याला थांबा लागन. चल पटकन भर पटो पटो. हो गड्या बाई.